Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media, press media live.
आपण पाहत आहात PRESS MEDIA LIVE.
पुणे महानगरपालिकेत यावेळी 165 नगरसेवकांच्या जागांपैकी तब्बल 83 जागा महिलांसाठी राखीव ठेवण्यात आल्या आहेत, तर उर्वरित 82 जागा पुरुषांसाठी राखीव राहणार आहेत. विशेष म्हणजे खुल्या गटात पक्षांनी महिलांना अधिकाधिक संधी दिल्यास महिलांचे प्रतिनिधित्व आणखी वाढण्याची शक्यता आहे. महानगरपालिकेच्या निवडणुका गेल्या 3 वर्षांपासून रखडल्या होत्या. या निवडणुका कधी होतील याबाबत सर्वपक्षीय कार्यकर्त्यांचे लक्ष लागून होते. दरम्यान सुप्रीम कोर्टाने ह्या निवडणुका लवकरात लवकर घेण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर राज्यातील महापालिका निवडणुकांच्या कार्यक्रमाला वेग आला आहे. या निवडणुका जानेवारी 2026मध्ये होण्याची शक्यता आहे. प्रभाग रचना अंतिम झाली असून राज्य निवडणूक आयोगाने मतदार यादीचा कार्यक्रम देखील जाहीर केला आहे. त्यात आता आरक्षण सोडतीचा कार्यक्रम देखील निवडणूक आयोगाने जाहीर केला आहे. आरक्षण सोडतीचे वेळापत्रक आयोगाने प्रसिद्ध केले असून त्यानुसार 11 नोव्हेंबर रोजी आरक्षणाची सोडत काढली जाणार आहे. त्यापूर्वी SC, ST, OBC आणि महिला आरक्षणाचा आराखडा आयोगास सादर करण्याचे निर्देश होते. पुणे महानगरपालिकेने ही माहिती वेळेत सादर केली असून त्यातूनच महिलांसाठी 50% आरक्षण निश्चित झाल्याचे स्पष्ट झाले आहे. पुण्यातील या निवडणुकीत एकूण 41 प्रभाग आहेत. त्यापैकी 40 प्रभाग 4 सदस्यीय, तर आंबेगाव कात्रज हा 5 सदस्यीय प्रभाग आहे. या प्रभागात 3 जागा महिलांसाठी राखीव असतील. एकूण 165 नगरसेवकांपैकी अनुसूचित जातींसाठी म्हणजे SCसाठी 22 जागा, अनुसूचित जमातींसाठी STसाठी 2 जागा, इतर मागासवर्गीय म्हणजे OBC यांच्यासाठी 44 जागा राखीव आहेत. त्यामुळे सर्व प्रकारची आरक्षणे वगळल्यानंतर खुल्या गटासाठी केवळ 48 जागा उपलब्ध राहणार आहेत, अशी माहिती महापालिकेच्या निवडणूक विभागाकडून देण्यात आली.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.